शेतकरी मित्रांनो नमस्कार. मागेल त्याला सोलर पंप योजनेअंतर्गत ज्या ज्या शेतकऱ्यांना वेंडर लिस्टचे ऑप्शन आलेत, कंपनी निवडण्याचे ऑप्शन आलेत, अशा शेतकऱ्यांसाठी मी एक व्हिडिओ टाकला होता की 14 कंपन्या आलेल्या आहेत, त्यातील तुम्ही कुठलीही एक कंपनी निवडू शकता. त्या 14 कंपन्यापैकी मी तुम्हाला एक एक जे कंपनीचे व्हिडिओ मी आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करेल, कंपनीविषयी सविस्तर माहिती टाकेल. तुम्हाला जी कंपनी आवडेल तुम्ही ते निवडू शकता मित्रांनो. तिथे 14 कंपन्यामधली जी कंपनी आहे सद्भाव कंपनीबद्दल आपण आज माहिती घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही पाण्याचा प्रेशर बघून घ्या. 4 वाजलेले आहेत, 3 HPचा पंप आहे मित्रांनो. स्ट्रक्चर आहे, सद्भाव कंपनी आहे. तर शेतकरी मित्रांनो, याविषयी मी सविस्तर माहिती सांगतो तुम्हाला. टाटर आहे कुठल्या कंपनीचा आहे, प्लेटा कुठल्या कशा आहेत, कुठल्या कंपनीच्या आहेत, स्ट्रक्चर की मजबूत आहे का, याविषयी सविस्तर माहिती सांगतो. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. शेतकरी मित्रांनो, बऱ्याचदा काय होतं की शेतकरी घाईगडबडमध्ये कुठलीही एखादी कंपनी निवडून टाकतो, त्यानंतर परत 5-5 6-6 महिने मटेरियल त्याला भेटत नाही कंपनीचा. त्यासाठी तुम्ही अगोदर त्या कंपनीचा कॉन्टॅक्ट नंबर घेण्याचा प्रयत्न करीत जावा, जेणेकरून तुम्ही कंपनी निवडल्यानंतर तुम्हाला लवकरात लवकर शेतामध्ये तुमचं इन्स्टॉलेशन होईल. याचबरोबर पंपाची क्वालिटी कशी हे देखील पाहणं फार गरजेचं असतं. तर बऱ्याच अशा कंपन्या आहेत की त्यांचं स्ट्रक्चर असं व्यवस्थित नाही, तर सर्व्हिस देखील चांगली नाही येतं, कुठल्याच गोष्टीला रिस्पॉन्स देत नाहीत. त्यामुळे तुम्ही यूट्यूबला वगैरे आधी पाहत जावा की पंप कसा आहे, पाण्याचा प्रेशर किती आहे. यासाठी आजचा खास व्हिडिओ बनवतो मित्रांनो. अतिशय चांगल्या प्रकारे सद्भाव या कंपनीचे स्ट्रक्चर आहे मित्रांनो. दोन्ही प्लेटीमधील बऱ्याचदा काय होतं, शेतकरी म्हणतात की दोन्ही प्लेटीमध्ये अंतर पाहिजे, जेणेकरून जास्त मोठ्या प्रमाणात वारं सुटलं तर त्या प्लेटीच्या सापटीतून वारं निघून जाण्यासाठी प्लेटीमध्ये गॅप पाहिजे. तर पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारे स्ट्रक्चर आहे 3 HPचं, 6 प्लेटी दिलेल्या आहेत. आता प्लेटी कोणत्या कंपनीच्या आहेत हे देखील तुम्हाला दाखवतो मित्रांनो. स्ट्रक्चर पाहून घ्या, चॅनल घ्या पाहून. सद्भाव कंपनीचे स्ट्रक्चर आहे. ADM solar private लिमिटेडच्या प्लेटा.
अशा प्रकारे 3 HPला 6 प्लेटी दिलेल्या आहेत. स्ट्रक्चर सद्भाव ऑन ऑफ. तर शेतकरी मित्रांनो, नक्कीच तुम्हाला व्हिडिओ पाहून कंपनी निवडण्यास मदत होणार आहे. चांगली कंपनी आहे मित्रांनो. 4 वाजता देखील तुम्ही पाण्याचा प्रेशर पाहू शकता, पूर्ण नळी भरून चाललेली आहे पाण्याची. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. लवकर भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.